नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता मर्ढे या गावी आणि एक अ, दुःखद घटना घडली काल रात्री. अ, म्हणजे मर्ढेकरांचा सुंदर अ, आज अ, काल रात्री काळाच्या पडद्याआड गेला आणि अ, त्याचं दुःखद निधन झालं. तर अ, आपण मर्ढे येथे आलेलो आहोत, नेमकं काय झालं ते जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
काय झालं एक्झॅक्टली? म्हणजे अ, चालूला चांगल्या स्पीडमध्ये पळत होता सुंदर, काय झालेलं नेमकं?
हो. काय झालं, आम्ही गेल्या महिन्यात अ, चोराडला बैल नेलता पळवायला ना. अचानक आम्ही गट वगैरे काढला बैलाला, दहाव्यात गट काढला आणि अचानक बैलाला एकदम त्रास व्हायला लागला, म्हणून आम्ही बैल गाडीत भरून घरी आणला आणि तिथून ट्रीटमेंट आमची चालू झाली.
बरं.
तर बैलाला ताप आला होता बैलाला आणि ताप आल्यामुळे आमची ट्रीटमेंट चालू होती व्यवस्थित आणि सगळं व्यवस्थित चालू होतं बैलाला. आणि मधून अजून बैलाला ताप येत होता, जात होता, म्हणून आम्ही परत अ, रक्त वगैरे ते चेक केलं, सगळं चेक केलं. नंतर अ, निदान सापडल्यानंतर ट्रीटमेंट चालू होती. बैल आमचं व्यवस्थित चालता आणि परवा बी बेंद्राला बैल वगैरे बैल छान होता बैल, म्हणजे काय अडचण नाही, अशी काय नाही. काय वाटलं बी नव्हतं की अशी अचानक अ, काय घटना घडेल. आणि काल सकाळपासून बैल खाण्यात थांबलाच, बैल खाल्लं वगैरे काय नाही बैलानं काल सकाळपासून. आणि रात्री अचानकच बैलानं जीव सोडला.
अ, संपूर्ण ग्रुपचा भरपूर जीव होता सुंदरवरती.
होय. हो, भरपूर जीव होता, सगळ्यांचा जीव होता बैलावरती. तर अं, बैलाने नाव बी वगैरे चांग म्हणजे मोठ्या मोठ्या मैदानात असं बैलानं कधी आम्हाला नाराज केलं नाही. बैलानं जाईल तिकडे बैल मोठ्या मैदानात फायनल राहिलेला बैल आणि सगळ्यांना खुश केलं होतं बैलानं.
बर.
आणि आमचं प- ते बाब्यानंतर आमचं पुन्हा एकदा नाव अं, वरती यायला लागलेलं त्या बैलामुळं. आणि अचानकच आमच्या असं वेळ आला आणि घटना घडली.
अ, जेव्हा लॅब टेस्टिंगला पाठवलेले लॅबला रिपोर्ट्स, त्यावेळेस काय निदान झालेले एक्झॅक्टली?
त्यावेळी काय गुचडी तापाचं एक निधन झालं होतं आणि बैलाची पेशी वाढलेली, बाकी काय नव्हतं.
हा, बर.
त्यावेळी ट्रीटमेंट चालू होती आमची.
पांढऱ्या पेशी वाढले.
हा, वाढलेली पेशी वाढलेली आणि बाकी काय नाही, मग तेवढंच दाखवलेलं फक्त.
बर. अ, इतिहास कसा राहिला आतापर्यंत? म्हणजे तुम्ही म्हणाले तसं अ, बरीचशी मैदान गाजवायला सुरुवात केलेली त्याने, आता सध्या फॉर्म मध्ये होता आता.
हा, फॉर्ममध्ये होता. आणि आम्ही सुरुवातीला म्हणजे मोठ्या मैदान म्हणजे पहिलंच आमचं मोठं मैदान म्हणजे रेटरेचं. आम्ही जावेद बांच्या सर्जेवर आम्ही रेटरेला राहिलेलो मोठ्या मैदानात. तिथून परत कासेगाव हिंदी केसरी मैदान झालं, तिथे बी आम्ही दोन नंबर केलता बावऱ्यावर साखरवाडीच्या. आणि परत तिथनं बालम्यावर बी आम्ही राहिलेलो, आम्ही बालम्यावर, साताराच्या बालमावर.
बर.
म्हणजे मोठ्या मोठ्या मैदानात आम्ही राहिलो फायनलला.
बर.
बैलांना आम्हाला नाराज केलं नाही आम्हाला.
अ, एक उणीव कायम भासत राहील ती.
हो, कायम राहणार. थोड्या दिवसात बैलांना भरपूर नाव केलं थोड्या दिवसात मोठ्या मैदानात.
बर. अ, दैवत शेठ आहेत आपल्यासमोर. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल सुंदर विषयी, अ, काय आठवण आहे सुंदरची?
सुंदर हा अतिशय चांगला बैल होता आणि नव्या दामाचा होता आणि उच्चांकी किमतीला त्यांना खरेदी केला होता. जातीवंत बैल होता आणि त्यांचे राहुल ड्रायव्हरची पहिल्यापासून टॉपमध्ये बैल पळत होती आणि त्याच्यानंतर ना आता मधल्या काळात त्यांच्याकडे बैल नव्हता. एक दोन बैल घेतली पण म्हणावी अशी पळली नाही. पण हा सुंदर चांगला लागला होता एकदम आणि हा एक पाच वर्ष तरी बैल एक नंबरमध्येच बैल पळला असता, पण एकदम त्याच्या कमी काळात त्याचं आयुष्य त्याला कमी मिळलं. त्या असं व्हायला नव्हतं पाहिजे. दुःखद घटना आहे मोठी त्यांच्यासाठी.
अ, तुम तुम्ही सुद्धा आता भारावून गेलेला आहात, कारण अ, म्हणजे आठवणी कायम राहतील.
हम्म. नाही, आठवण नाही, त्याला लय भविष्य होतं. आताशी दोनदा ते खोंड होता त्या भविष्य म्हणजे अं, पाच वर्ष तरी बैल तो एक नंबर मध्येच पळला असता. त्याची सुरुवात झाली आणि सुरुवात अतिशय चांगली झाली. मधल्या काळात राहुल ड्रायव्हरकडे बैल होती चांगली, त्याच्यानंतर एक दोन वर्षात खोंड राहिली, पण एवढी चांगली लागली म्हणावी अशी. या स्पर्धेच्या युगात टिकण्याजोगा बैल होता तो, तो चांगला लागला होता बैल त्यांना. हे बैल त्यांना पाच वर्ष तरी त्यांना साथ द्यायला पाहिजे होती, पण शेवटी देवाच्या इच्छा नसल्यामुळं मान्य नाही त्यांना.
नेतेच्या समोर अ, मान्य नव्हतं नेते.
म्हणजे एवढं काय त्यांना बी जाणार नव्हतं. आजकाल मैदानात आम्ही होतो पण काय असं वाटत नव्हतं की बैल खात पित होता चांगला, अचानक झाली ही अशी गोष्ट. असं व्हायला नव्हतं पाहिजे.
अ, आणि अ, एक अ, बैलगाडी क्षेत्रावरती शोककळा पसरले, कारण मला वाटते रात्री अ, का आलं, म्हणजे रात्री स्टेटस पडलेलं तुमचं, तेव्हापासून म्हणजे अ, विश्वासच बसला नाही पहिल्यांदा, कारण अ, बरेच म्हणजे अ, प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवायला सुरुवात केलेली त्याने आता सध्या.
पण नाही नाही, होय ना. आता कसं होतं, आज वडकीसारख्या मैदानात फायनल राहिलेला मोठ्या रेटरेधरांचं मोठं मैदान होतं, जयंत केसरी कासेगावचं हिंद केसरी होतं, त्यात राहिलेला. म्हणजे जेवढ्या जेवढ्या मोठे मैदान झाली त्यात प्रत्येक मैदानात फायनल राहिलेला. आणि जातीवंत बैल म्हणजे बघण्यासारखा बैल होता. असा बैल सहजासहजी कोणाला मिळत नाही. त्यांना पारखून चांगल्या म्हणजे आता किंमत मी बोलत नाही, पण अतिशय मोठ्या किमतीला ते बैल घेतलेला, खरेदी केला.
बर.
ते बैल त्यांना त्यांना साथ द्यायला पाहिजे होती, पण आता काय नशिबापुढं काय सर्व काय असतं.
आणि अ, राहुल ड्रायव्हर यांच्या दावणीवर आल्यावर बरीचशी बैल आहेत त्यांची आणि अ, भरपूर म्हणजे कष्ट घेत असतात सगळे पोर.
आणि त्यांच्या दावणीचा इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे. स्वतः घडवणारे कष्ट करू राहुल कुटुंबात आलेला आहे, काय असं काय डायरेक्ट नाही की म्हणजे मेहनत लय असते स्वतःची राहुलची. पहिल्यापासून बैल त्यांच्या दारात हिंद केसरीची राहिलेली चांगली आणि सरळ मार्गे स्वभावाचा माणूस आहे ते बैलगाडी क्षेत्रात.
अ, एक उणीव भासत राहील कायम सुंदरची. अ, राहुल ड्रायव्हर, नमस्ते. काय सुंदर विषय काय सांगाल?
सुंदर सारखा बैल मी पहिल्यांदा म्हणजे बाब्याच्या मागं मला तोच बैल लागला होता आत्ता. म्हणजे महाराष्ट्रात नाव करायला तो बैल तसलाच बैल आत्ता लागला होता बाब्याच्या मागं.
अ, काय ब- ब-
आता काय त्याचं आयुष्य तेवढं आपल्याकडे होतं.
प्रयत्न भरपूर केले तुमच्या प-
लय प्रयत्न केले पण काय ते साथ दिली नाही आपल्याला त्यांनी, काय ते.
हं, बर. अ, कशा पद्धतीने संपूर्ण टीम कशी काळजी घेत होती त्याची? कारण तुम्ही म्हटलं तसं अ, अ, गोळ्या दिल्यावर टेम्परेचर त्याचं अ, उतरायचं, परत टेम्परेचर एक्सटेंड व्हायचं म्हणजे वाढायचं.
वाढाय.
अ, काय म- कशा पद्धतीने काळजी घेत होता तुम्ही म्हणजे?
सकाळ संध्याकाळ डॉक्टर होते इथं.
हा.
टेम्परेचरचं औषधं केली की तेवढ्यापुरतं टेम्परेचर उतरायचं, परत ते औषधं बंद झाली की टेम्परेचर वाढायचं.
बर.
असं क- करत करत त्याला आठ पंधरा दिवस बैलांना घालावलं, पण खाणं पिणं बैलांना अजिबात सोडलेलं नव्हतं.
फक्त कालचा दिवस बैलानं वैरण खाल्ली नाही. तरी तर काल सकाळी एक बादली पाणी प्यायला होता आणि वैरण काय तेवढी खाल्ली नव्हती. आणि आम्हाला वाटलं बी नव्हतं की असा बैल अचानक वेळ जाईल म्हणून.
अं, मनीदानी काहीच नव्हतं कारण अं, मित्रांनो परवा बेंदूर सण होता.
काहीच नाही, काय नाही. बेंद्राला सुद्धा बैल रंगावलेला व्यवस्थित, सगळं बैल चांगला होता.
अं, म्हणजे ब- बेंद्राला असं काहीच अं, त्याच्यामध्ये जाणवलं नव्हतं की बाबा बर.
काय वाटलंच नाही, वा- जाणवलंच नाही आम्हाला.
नाही, श्रद्धांजली राहील त्याला आणि नक्कीच अं, एक अं, बैलगाडी अं, क्षेत्रातला एक अं, काळा दिवस म्हणता येईल, कारण अं, अं, बरेच अं, नंदी तुम्ही घडवलेत आणि त्या नंदीतला एक अं, सुंदर पळणारा सुंदर आज आपल्यात नाही, त्याची उणीव कायम भासत राहील.
कायम कायम.
अं, संपूर्ण टीम आहे, टीमची आजारी असताना काय चर्चा झालेली की बाबा अं, कशा पद्धतीने ट्रीटमेंट करावी वगैरे, काय झालेलं कसं काय?
काय पा पांढऱ्या पेशा ह्याला ने लोणंदला नेलं, त्यात गुचडी ताप, पांढऱ्या पेशी, रक्त कमी झालेलं, हे सगळं म्हणजे आमच्यात सगळे मी असू द्या, चेअरमन असू द्या, पिंटू, ज- बापू, योगेश शेठ, हे सगळे, अमर, हे ते सगळे आम्ही एक एका क- ह्यानं कुठं न्यायचं, काय करायचं, कसं पळवायचं, कुठलं नियोजन करायचं, हे सगळ्याला विचारून पैरं करायचं, सगळं नियोजन करायचं. एकाच्या ह्याच्यावर कोणाचं काही चालत नव्हतं.
संपूर्ण टीमचे विचार घेऊन हा हा निर्णय घेतला.
हा, विचार घेऊनच पायरा करणे, गाडी पळवणे.
बरं, अं, तुमच्या आयुष्यामध्ये काय स्थान आहे सुंदरच?
आयुष्यात काय स्थान आहे? सर्वोच्च उत्तम स्थान त्या त्याला द्यावं लागतं. कारण त्यानं त्या बैलानं एक वडकीचं मैदान असं गाजावलं की पहिला सेमी आमचा सुटून आला होता बैल. सेमीतनं गाडी सुटून खालनं आली होती. परत जाऊन सुद्धा सेमी परत एक अख्खी बैल काढून त्यानं पास केला होता. ती माझ्या कायम मरेपर्यंत ध्यानात
म्हणजे गाडी सुटून वर आलेली, परत खाली झोपायला नेला, परत ती अं, तेवढ्याच स्पीडनं पळून त्यानं सेमी काढलेला आणि फायनलला पात्र राहिली.
वर आली होती. पळून परत अख्खी सेमी काढला होता.
अं, भावपूर्ण श्रद्धांजली राहील सुंदरला.